जामखेड शहरातून जात असणाऱ्या प्रमुख मार्गाचे काम अतिशय मंद गतीनं होत असून या रस्त्याच्या कामामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून जामखेड शहर आणि परिसरामध्ये अनेक अपघात होत आहेत. तरीही अपघाताची मालिका केव्हा थांबणार असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या वतीनं उपस्थित करण्यात येत असून त्वरित रस्त्याचं काम करण्याची मागणी होत आहे. जामखेड शहरातून पुढे बीडकडे जात असणाऱ्या हम रस्त्याचं काम गेली कित्येक दिवसापासून चालू असून ते काम अतिशय मंद गतीनं होत आहे. त्यातच या कामासाठी वापरण्यात येणारे मटेरियल माती, खडी हे रस्त्याच्या बाजूनं पडलेले असल्यानं परिसरामध्ये अनेक अपघात होत आहेत. रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास रस्त्यालगत मातीचा ढिगारा आणि मोठे खड्डे लक्षात न आल्यानं मोटारसायकलचा अपघात होऊन 2 जण गंभीररित्या जखमी झालेत. अपघात घटनेची माहिती समजताच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी घटनास्थळाला भेट देऊन सचिन बाबासाहेब म्हस्के वय 22 राहणार राडी, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड, अनिकेत रावण साळवे वय 25 राहणार पुणे या 2 गंभीर जखमींना ताबडतोब रुग्णालयामध्ये पोहोच केलं. यावेळी आप्पा देवकाते, रवी अंधारे, बाळू समुद्रे, अविनाश क्षीरसागर यांनी त्यांना मदत केली. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी म्हणाले की रस्त्याचं काम अत्यंत धीम्या गतीनं सुरू असल्यानं रोज किमान 2-3 अपघात होत आहेत. त्यामध्ये मोटारसायकल अपघाताचे प्रमाण खूप मोठं आहे. या प्रश्नी तातडीनं काम होण्याबाबत कारवाई होणं हे गरजेचं आहे. दरम्यान संजय कोठारी यांनी या महामार्गाचे उपअभियंता दिलीप तारडे यांना ही बाब निदर्शनास आणून दिली. रस्ता वाहतुकीला सुरक्षित करतानाच ठिकठिकाणी दिशादर्शक फलक बसवण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे. प्रतिनिधी नंदू परदेशी, जामखेड, जिल्हा Ahmednagar, NTV news Marathi.